2025 सुरू झालेला आहे, पण हे वर्ष जेव्हा सुरू होणार होतं त्याच्या आधीच म्हणजे 2024 डिसेंबरमध्ये मी एक गोष्ट मनाशी ठरवलेली होती, ती म्हणजे जे काही डोक्यात विचार येतात, जे काही आपल्या मनात चालू आहे ते लिहून काढायचं. खूप मोठी माणसं म्हणतात, आपले वडीलधारे असतील किंवा अजून रायटर्स असतील, ते सगळे म्हणतात की तुम्ही लिहिलं की तुमचं डोकं हलकं होतं आणि त्या गोष्टी तुम्हाला जर काही गोष्टी हव्या असतील तर त्या मिळतात. ज्या गोष्टींचं आपल्या डोक्यावर ओझं वाटत असेल त्या कमी होतात. इतकी पॉवर लिहिण्यामध्ये आहे. तर म्हटलं का नाही 2025 पासून आपण सुरुवात करूयात पुन्हा एकदा लिहिण्याची. मग ते लिहिणं काय आहे? अफर्मेशन्स असतील, त्यानंतर ग्रॅटिट्यूड आहेच, अजून जे काही मला प्लॅनिंग्स करायचे आहे, टू do list आहे, त्या पण असतीलच. पण याच्या व्यतिरिक्त काय लिहिणार आहे चला पुढे सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय होतं ना मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये असंख्य विचार येतात, डोक्यामध्ये खूप विचार असतात, मनामध्ये विचार नाही पण मनामध्ये घालमेल चालू असते आणि डोक्यामध्ये ना विचारांचा एकदम कचरा होतो. अशा वेळेस आपल्या विचारांना कुठेतरी एक्सप्रेस करायची गरज असते, कुठेतरी त्यांना रिलीज करायची गरज असते. म्हणून म्हटलं लिहूयात, डायरी लिहूयात. आपल्या डोक्यात जे चाललेलं आहे ते पानावर उमटून जाऊ देऊयात. लिहिण्याने काय होतं, मन हलकं होतं, डोक्यातले विचार क्लिअर होतात. मग कोणतेही विचार येवोत, चांगले वाईट, नवीन कल्पनांचे, नवीन काही करण्याचे, काही आयडियाज असतील तर त्यासुद्धा, कोणावर राग येत असेल किंवा कोणी आपल्यावर पण राग करत असेल ना तरीसुद्धा ते सुद्धा, कोणी मला आज हर्ट केलेलं असेल, मी हर्ट झाली असेल तर मी का हर्ट झाली, तर त्याचं कारण, किंवा मी कोणाला तरी हर्ट केलेलं आहे, मी कोणता तरी गैरसमज करून घेतलेला आहे, मग तुम्ही गैरसमज का केला, काय रिझन, तर ह्या गोष्टी मी लिहिणार आहे. अजून म्हणजे जर बऱ्याच वेळा आपल्याला ना गृहिणींना रडावंसं वाटतं, गृहिणींना म्हणण्यापेक्षा स्त्रियांना काहीच कारण नसतं पण रडावंसं वाटतं. असं वाटतं कोणीतरी आपल्या मनातलं समजून घ्यावं, पण प्रत्येक वेळेसच समोरचा आपलं ऐकण्याच्या मनस्थितीत असेल असं नसतं. मग अशा वेळेस ते आपण आपल्याला रडावंसं वाटतंय, ते का रडावंसं वाटतंय, त्या क्षणी माझ्या मनामध्ये काय येतंय, हे सर्व मी डायरीमध्ये लिहिणार आहे. आणि लिहिण्याने काय होतं माहिती आहे का, लिहिण्यामुळे आपलं डोकं हलकं होतं, मन शांत होतं, विचारांचा जो गुंता आपल्या डोक्यामध्ये असतो ना, हेही करायचंय, तेही करायचंय, हेही वाटतंय, तेही वाटतंय, हे मला पाहिजे, ते मला पाहिजे, असं करायचंय, तसं करायचंय, ह्याने असं बोललं, त्याने तसं बोललं, मीच अशी का, मी म्हणजे असंख्य विचार आपल्या डोक्यामध्ये असतात. तो गुंता कुठेतरी ना हळूहळू सुटण्यास मदत होते.
प्रश्नांची उत्तरं मिळतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लिहिताना आपण कोणाला सांगू, कसं सांगू, काय सांगू, हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, नावं ठेवेल का? असे बरेचसे आपल्याला डोक्यामध्ये ना आपल्याला वाटत मनामध्ये आपल्याला असं वाटत असतं. समोरच्याला आपण पूर्णपणे सांगायला हिचकिच करत असतो. पण डायरीचं तसं नसतं. की आपण जे म्हणू, आपण जे बोलू, आपण जे लिहू ते सर्व ॲक्सेप्ट करते आणि ते लिहिताना आपण हळूहळू शांत होत जातो, शांत होत जातो. दिवसातून एकदा तरी असा वेळ घ्यायचा की जे 15 ते 20 मिनिट फक्त आपले असतील. मग तुम्हाला सकाळचा वेळ मिळत असेल, दुपारचा असेल किंवा अगदी रात्री रात्री झोपायच्या आधीचा असेल. थोडासा शांत वेळ हवा, म्हणजे कोणी डिस्टर्ब करणारं नको. कारण आपल्याला आपला स्वतःचा वेळ घेऊन ह्या गोष्टी लिहायच्या आहेत डायरीमध्ये. अगदीच कोणा वाटत असेल, कोणी आपलं बघेल, वाचेल, इश्यू होईल, कारण खरं तर असं बघायला नको कोणाची पर्सनल डायरी. पण तरीसुद्धा कोणी वाटत असेल तुम्हाला कोणी बघेल, तर काय करायचं, एका पेजवर लिहायचं आणि नंतर लिहिल्यानंतर जेव्हा तुम्हाला वाटतंय झालंय, आता रिकामं झालंय, आजचा कोटा रिकामा झालाय आपल्या विचारांचा, ते फाडून फेकून द्यायचं. म्हणजे तुम्हालाही ते लिहिलंय याचं टेन्शन नाही आणि तुमच्या मनातले पण विचार रिलॅक्स होतील. कारण काय असतं ना, आपल्या मनामध्ये बरेचसे इमोशन्स असतात, ते लिहिताना बाहेर पडत असतात. मग त्यामध्ये राग असेल, वेदना असतील, कोणा प्रेम असेल, म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपण मनामध्ये ठेवत असतो आणि त्याची एक अशी ना वाफ तयार होते. जोपर्यंत असं म्हणतात कुकरच्या शिट्ट्या जसं जातात निघून, म्हणजे कुकरच्या शिट्ट्या होऊन जसा कुकर शांत होतो, वाफ निघते, कुकर शांत होतो, तसं आपल्या मनाचं आहे. आणि आपण असं लिहायची प्रॅक्टिस केली ना, तर रोज करायचं, म्हणजे आपल्याला हळूहळू कळायला लागतं. आपले विचार क्लिअर व्हायला लागतात. आपल्या मनातले गैरसमज जे असतील ते दूर व्हायला लागतात. आपण गोष्टींकडे नवीन दृष्टिकोनाने बघायला लागतो. कधी-कधी आपण समोरच्याकडे ना त्याचीच चुकी आहे असं म्हणून बघतो किंवा आपल्या मनामध्ये गैरसमज समोरच्याबद्दल करून घेतो. आपण ही लिहायची प्रॅक्टिस ठेवली ना, की आपल्यालाच आपल्या चुका कळतात. जेव्हा आपण लिहितो तेव्हा आपल्याला कळतं की अरे बापरे, इथे मी चुकली होती किंवा इथे हा समोरचा चुकला होता, बट it's okay, आपण माफ करू शकतो त्याला. आपण फॉरगिव्ह करायला लागतो. मन शांत झालं की आपल्याला कसं वाटतं माहिती आहे का लिहिल्यानंतर? आपलं मन शांत झालेलं आहे, कोणीतरी माझं ऐकलं, आपल्या मनातलं आपण कोणाला तरी सांगितलेलं आहे की माझी चिडचिड आज का झाली, मी आज नाराज का होते.
किंवा आपण बऱ्याच वेळा विनाकारण क्रँकी असतो, ते का होतं हे ना आपल्याला लिहून समजतं. म्हणून लिहिण्याची सुरुवात करणं फार महत्त्वाचं आहे. कारण आनंदी जेव्हा असतो ना आपण, तेव्हा काही कारण लागत नाही आपल्याला. म्हणजे असतंच कारण, माहिती असतं, ओके हे कारण आहे आपण आनंदी असतो. पण जेव्हा आपण अपसेट होतो, नाराज, दुःखी होतो ना, मेजर कारणं सोडली तर बऱ्याच काही कारणं काहीच नसतात, तरीसुद्धा आपण अपसेट असतो, चिडचिड करत असतो. मग त्या गोष्टी जरा सॉर्ट आउट करण्यासाठी लिखाणाची सवय लावायची. कारण आपल्याला प्रत्येक दिवस स्वतःला इम्प्रूव्ह करायचं असतं. म्हणजे जेव्हा उद्याचा दिवस येईल तेव्हा आपण उद्याचे आजपेक्षा पण जास्त चांगलं व्हर्जन आपल्या स्वतःचे पाहिजे आहे. म्हणून एक स्वतःचं बेटर व्हर्जन जर आपल्याला पाहिजे असेल तर लिखाणाची सवय तुम्ही लावाच. आणि लिहिण्यामुळे काय होईल ना, आपल्यामध्ये एक डिसिप्लिन येईल, सुटसुटीतपणा येईल, विचारांमध्ये आपण उगाचच चिडणार नाहीये. ही सवय मी पण लावणार आहे, म्हणजे लावलेली आहे ऑलरेडी, सुरुवात केलेली आहे आणि चांगलं वाटतंय. आणि ह्या लिखाणाला जेव्हा आपण लिहू त्याला जोड द्यायची आहे आपल्याला ग्रॅटिट्यूडने. लिहा, रोज 10 वाक्य तरी लिहा ग्रॅटिट्यूडचे. ही सवय मी पहिल्या दिवसापासून तर केलेली आहे सुरू. रिझल्ट तुमच्यासोबत शेअर करेल की कसं वाटतंय, काय वाटतंय. पण ही जी मी डायरी लिहायची सवय आता लावलेली आहे, खरंच छान वाटतंय. म्हणजे आता सुरुवातच आहे. मी असं पूर्णपणे म्हणणार नाही की हां, आजच एकदम मस्त वाटलं, कारण 3च दिवस झालेले आहेत. तर येस, बघूयात हळूहळू सगळं जमेल मला पण. तर जसं-जसं जमेल तसं-तसं मी तुम्हाला सांगेलच. तुम्ही पण लिहायला सुरुवात करा. जास्त काही नाही तर निदान रोजची टू do list काय करायचं आहे ती, आजच्या दिवसाचे प्लॅन काय आहेत, प्रायोरिटीज काय आहे, ग्रॅटिट्यूड नक्की लिहा. त्यानंतर वाटतंय ना तुम्हाला आज माझं मन फार भरलेलं आहे, मला कुठेतरी एक्सप्रेस करायची गरज आहे, घ्या पेपर पेन आणि लिहा. खूप हलकं वाटेल, खूप शांत वाटेल, खूप रिलॅक्स वाटेल. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.